मी सांगत होतो की हा ते कसा आहे स्वीकार ही इन्स्टिट्यूशन आहे त्या इन्स्टिट्यूशनची पत्रिका सगळ्यांनी समोर आपण हे बघितलं निकाल दोन दिवसावर आहे आणि निकाल आणि ज्यांची केस ज्यांच्यासमोर आहे त्यांना भीतीला स्वीकार जातात याचा अर्थ काय उद्याच्याला एखाद्याची केस एखाद्या हायकोर्टात आहे किंवा कोर्टात आहे कोणाच्या समोर आणि तो न्यायाधीश जर त्याच्या आधी दोन दिवस ज्याची केस आहे त्याच्या घरी जातात त्यांनी सांगितलं की माझ्या मतदारसंघाची कामं होती माझ्या मतदारसंघाची कामं जास्त लावून राहील का गेल्या अनेक वर्षामध्ये ते सभासद होते तेव्हा काय करत होते याच्यातून हा निकाल असा लागेल असा आम्हाला वाटत होतं आणि असा निकाल लागेल असं आम्हाला वाटत होतं त्याचा अर्थ एकंदर दृष्टिकोन काय त्या कुणाचाही केसमध्ये याच्यामध्ये न्यायावर घटनेवर सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटात आधार घेऊन निर्णय घेण्याच्या संबंधीची भूमिका या ठिकाणी दिसत नाही हे इतरांना सुद्धा लागू होण्याची शक्यता नाकारता येते राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये असं आहे कारण की स्वयंच्यसायकडे होऊन ना काय होतं ते मी जे असं सांगितलं की ज्यांनी निकाल देताना निकाल देण्याच्या आधीच्या दोन दिवसाचं त्यांचं एकंदर वर्तन बघितल्याच्या नंतर साधारणतः लोकांना शंका जर आली तर त्यांना दोष देत एकमेव म्हणजे